नांदगाव तालुका सातारा येथील विकास सेवा सोसायटीत नऊ वर्षापूर्वी झालेल्या बोगस कर्ज प्रकरणाविरोधात आता संबंधित नांदगाव तालुका सातारा येथील विकास सेवा सोसायटी सभासद अच्युतराव घोरपडे यांनी आवाज उठवला असून दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे त्यामुळे आता नांदगाव येथील विकास सेवा सोसायटी आणि या बोगस कर्ज प्रकरणाशी संबंधित असलेल्यांच्यावर तात्काळ कारवाई व्हावी अशी मागणी अच्युतराव घोरपडे यांनी आज सातारा येथे पत्रकार परिषदेत केली आहे कारण पंधरा साली आमच्या आईंच्या नावावर कर्ज प्रकरण केलेलं होतं आणि नांदगाव विकास सोसायटी लाख सहा हजार कर्ज प्रकरण केलं परंतु पंधरा सालापासून तेवीस सालापर्यंत एकही हप्ता भरला नाही परंतु सोसायटीनं आम्हाला जो नोटीस पाठवलं त्यामध्ये तुम्ही कर्ज आई भरलेलं आहे आणि तुमच्या सात भावाला नोंदी झालेले तुम्ही कर्ज भर त्यांचं म्हणणं मुद्दा बरोबर आहे हो परंतु आमचं म्हणणं काय जे पाईपलाईन तुम्ही केलेली आहे ते तुम्ही आम्हाला दाखवा आम्ही कर्ज भरतो पण पाईपलाईन केलीच नाही त्यामुळे त्यांना मला कागदपत्र देत आहेत ना मी लेखी प आर पी आय डीने नोटीसाने बँकेच्या मॅनेजरने सुद्धा सांगितलं की हे जबाबदार आहे कर्जदार आहेत ह्याला तुम्हाला कागदपत्र देणं बंधनकारक आहे परंतु सोसायटीनं कुठल्याही प्रकारचं काही दिलं नाही आम्हाला हे प्रकरणच मुळात कळू दिलं नाही हे कर्ज बोगस आहे असं तुम्हाला मग कसं कारण पाईप आमच्या क्षेत्रात पाईपलाईनच नाही ना आम्हाला आम्ही इतर सभासद आहे ना अजून तिथं सहा जण आहे जे संमतीपत्र दिलेले आहेत संमतीपत्र आमच्या सहा पैकी एखादीच नाही आणि जे बोगस आहे त्याच्यावर आमच्या आईचा अंगठा आहे आणि तो अंगठा मी सच्जवाने बांधलेला आहे म्हणजे आमचे जर वरचे सहा जर बोगस असतील तर ते आईचा अंगठा कसा खरबार आहे सगळे याला जबाबदार सोसायटी पूर्ण जबाबदार आहे त्यांनी आठ वर्षामध्ये आम्हाला काही कळवलं नाही गुन्हा गेला दाखल केलाय नाही केलेला दाखल केलेलं नाही आम्ही नोटीस फक्त पाठवलेलं आहे सगळ्यांना किती पुर, रक्कम त्याच्यामध्ये तीन लाख सहा हजार रुपये कर्ज काढलेलं चाळीस हजार रुपये कॅश क्रेडिट घेतलं आणि त्याचं आता व्याजासह रक्कम झाली सात लाख रुपये तर सात लाख रुपये भरा म्हणून ते आम्हाला सांगतात एक ही नोटीस आली नाही नाही एक ही नोटीस तेवीसची नोटीस पहिली नव्हती चोवीसला आलेली सोसायटीचा हां सोसायटीच नांदगाव विकास सेवा सोसायटी आणि सगळ्यात महत्वाचं त्यामध्ये विकास अधिकारी प्रसन्न शेळगे यांनी पाईपलाईन पूर्ण झालेली आहे मी ती पाहिली आहे चेंबरमधून पाणी काढलेलं आहे असा त्यांनी अहवाल बँकेला दिलेला आहे म्हणजे बँकेनेची बी फसवणूक केली आणि शांताबाई वरपाडीची बी फसवणूक केली